महाराष्ट्रात काही आठवड्यांपूर्वी सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सर्वसामान्य महिलांकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज सहज आणि सोप्या पद्धतीनं करता यावे यासाठी काही नियमांमध्ये आता बदल करण्यात आलेत. नुकत्याच पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सहा नवीन नियम व अटी आणि शर्तींची पूर्तता करण्यात येणार आहे. याबद्दलचा शासन निर्णयही लवकरच लागू केला जाणार आहे. बदललेले सहा नियम कोणते ते पाहूया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खातं ग्राह्य धरलं जाणार आहे. एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रांवर योजनेचा लाभ मिळणार आहे. ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचून दाखवली जाणार आहे. केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरलं जाणार आहे. मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेतला जाणार आहे. नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचं रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाईल. ओ टी पीचा कालावधी दहा मिनिटांपर्यंत करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अधिकाधिक सुलभ आणि सहज होण्यासाठी शासन स्तरावर हे प्रयत्न सुरू आहेत. त्यानुसार राज्य सरकारने कागदपत्रांमध्ये शिथिलता आणली आहे. त्यात आणखी शिथिलता यावी यासाठी ग्रामस्तरीय समितीमार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवण्याचा निर्णयही घेण्यात आलाय. विशेष म्हणजे लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार आहे. पंधरा ते एकोणीस ऑगस्ट दरम्यान महिला भगिनींना योजनेचा थेट लाभ म्हणून दोन महिन्यांची रक्कम तीन हजार रुपये बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. अशाच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.